आज आपण बनवणार आहोत 100% कुरकुरीत आणि खुसखुशीत राहणाऱ्या अशा ह्या करंजा. सो चला स्टार्ट करूयात. काय करायचं आहे, कढई घ्यायची आहे. कढई चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायची आहे आपल्याला. त्याच्यामध्ये 2 वाटी जे आहे ते मी तीळ टाकलेले आहेत. तीळ चांगल्या प्रकारे आपल्याला जे आहे ते भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ते असे तडतड तडतड त्यांच्यातून आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला तीळ जे आहे ते परतून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे जे आहे ते तिळातून जे आहे ते तडतड असा आवाज आला पाहिजे. नंतर याच्यामध्ये टाकलेली आहे मी 1.5 वाटी साखर. 2 वाटी तीळ घेतलेले आहे, 1.5 वाटीमध्ये साखर टाकलेली आहे आणि ते आपल्याला परतवायचं आहे आणि गॅस लगेच बंद करून टाकायचा आहे. आपल्याला मध्ये साखर टाकली की आपण साखरमध्ये थोडीशी संग मेल्ट झाली की म्हणजे नंतर कसं साखर आधी मेल्ट होते आणि नंतर थंड झाल्यानंतर ते पूर्ण असे गच्च होऊन बसते. मग त्याची टेस्ट जी आहे ते खूप वेगळी लागते आणि खूप छान लागते. सो त्याच्याने जे आहे ते साखर आधीच टाकलेले आहे, जेणेकरून गरम तीळ असतात, सो ते साखर पण जे आहे थोडीशी मेल्ट होऊन जाते. ते साईडला ठेवलेलं आहे गॅस बंद करून. तोपर्यंत इकडं परातीमध्ये मोठे जे आहे ते मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि थोडासा जे आहे ते रवा घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे थोडंसं. आणि आपल्याला चांगल्या प्रकारे आता जे आहे ते आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जे आपण रवा आणि मैदा घेतलेला होता ते. नंतर हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला मध्ये 2 चमच जे आहे ते गरम केलेलं तेल टाकायचं आहे. मी तेल गरम करून घेतलेलं आहे, थंड तेल आपल्याला टाकायचं नाही आहे. ह्याच्याने जे आहे ते रव्याने आणि ह्या गरम तेलानेच आपल्या जी करंज्या आहेत एकदम कुरकुरीत अशा बनतात. सो चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम आहे. सो त्याच्याने जे आहे ते आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर जे आहे ते आपल्याला हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जे तेल आहे ते पूर्ण असं रव्यामध्ये जे आहे, रव्यामध्ये आणि मैद्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. सो ते हाताने नंतर जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ते पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला मध्ये थोडं थोडंसं जे आहे ते पाणी टाकत आपल्याला पूर्ण जे आहे ते याचा गोळा करून घ्यायचा आहे. थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी एकदाच टाकायचं नाही. एकदा जास्त पाणी टाकलं की ते पीठ जे आहे ते पूर्ण पातळ होऊन जाईल. सो थोडं थोडंसं जे आहे ते असं पाणी टाकत आपल्याला त्याचा पूर्ण असा मस्त गोळा करून घ्यायचा आहे. सो नंतर जे आहे ते गोळा पूर्ण आपण मळून घेतल्यानंतर त्याला थोडंसं सॉफ्ट करायचं आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर जे आहे ते सॉफ्ट झाल्यानंतर आपल्याला याला लावून ठेवायचं आहे थोडंसं तेल आणि तेल लावून आपल्याला 10 ते 15 मिनिटं याला झाकून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं जे आहे ते गोळा एकदम सॉफ्ट होऊन जातो नंतर. आणि नंतर आणखीन ते काढायचं आहे पिठाने, त्याला आणखीन थोडंसं हाताने जे आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आहे ते आपल्याला लगेच करंजा जे आहे ते करता येतील. सो हे बघा अशा प्रकारे जे आहे ते चांगला मस्त गोळाला आपल्याला आणखीन सॉफ्ट करून घ्यायचं आहे.
आणि आपण जे तीळ आणि साखर जे साईडला ठेवलेले होते कढईमध्ये ते घ्यायचे आहेत, थंड झालेले आहेत तोपर्यंत नंतर ते मिक्सरमध्ये आपल्याला दळून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे सो पूर्ण ते आपल्याला दळून घेऊन जे आहे ते एकदम साईडला काढून ठेवायचं आहे. आणखी नंतर पिठाचे जे आहे ते असे छोटे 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 असे बॉल्स करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि थोडा थोडासा मैदा लावून जे आहे ते आपल्याला ते पूर्ण लाटून घ्यायचे आहेत. एकदम छोटे छोटे जे आहे ते गोळे घ्यायचे आहेत, जास्त मोठे मोठे आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आणि मस्त जे आहे ते आपल्याला बेलण्याने हे अशा प्रकारे लाटून घ्यायचे आहेत. नंतर जे आहे ते लाटून झाल्यानंतर आपल्याला करंजीचा जो साचा असतो तो साचा घ्यायचा आहे, त्याच्यावरती अशा प्रकारे जे आहे ते टाकून घ्यायचे आहे आपल्याला हे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण जे तिळाचं आणि साखरेचं कूट केलेलं होतं ते कूट आपल्याला जास्त घालून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं नाही टाकायचं, थोडं जास्त टाकायचं, एकदम भरून आपल्याला करंजी करायची आहे, जेणेकरून टेस्ट पण छान लागते आणि खूप भारी वाटतं. तसंच थोडं थोडं टाकून जे आहे ते आपल्याला भरायचे नाही आहेत करंजामध्ये, जास्त जास्त आपल्याला जे आहे ते टाकून घ्यायचा आहे हा तिळाचा कूट. आणि चांगल्या प्रकारे अशा कडेकडेनं प्रेस करत जायचं आहे आपल्याला. नंतर एक्स्ट्रा पार्ट जो असतो त्याच्यावरचा ते एक्स्ट्रा पार्ट आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. डबल आणखीन एकदा असं प्रेस करून घ्यायचं जेणेकरून चांगल्या प्रकारे ते चिपकून बसतील. तेलामध्ये टाकल्यानंतर ते फुटू नयेत म्हणून आपल्याला चांगल्या प्रकारे प्रेस करून घ्यायचे आहेत. ह्या बघा अशा प्रकारे मस्त अशी करंजी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्याच करंज्या ज्या आहेत ते रेडी करून घ्यायच्या आहेत. हे बघा इथे सगळ्या करंज्या ज्या आहेत ते मी अशा प्रकारे रेडी करून घेतलेले आहेत. लगेच आता आपल्याला साईडला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. आणि तेल गरम झाले का नाही आपल्याला म्हणजे तळण्यासाठी कसं तेल पाहिजे, सो आपल्याला काय करायचं आहे, थोडासा एक मैद्याचा थोडासा तुकडा घ्यायचा आहे आणि ते तेलामध्ये टाकायचं. ते जर असं वर आलं लगेच तर म्हणायचं आपलं जे आहे ते तेल परफेक्ट गरम झालेलं आहे, सो आपण मध्ये करंजा टाकू शकतो. सो लगेच करंजा टाकायच्या आहेत, आलटून पालटून मस्त तळायच्या. जास्त त्याला आपल्याला कलर गोल्डन ब्राऊन करायचा नाही आहे. एखादा मिनिट जे आहे ते तेलामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे अशा मस्त फ्राय करून घ्यायच्यात आणि लगेच तेलाच्या बाहेर काढून घ्यायच्यात, कारण याला जास्त वेळ लागत नाही तळण्यासाठी. सो लगेच बाहेर सगळ्या करंजा वगैरे काढून घ्यायच्या, मस्त खाण्यासाठी सर्व करायच्या, खूप छान लागतात. नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटते ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.